नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील या घडीची सगळ्यात मोठी घडामोड आपला समोर येत आहे. महाराष्ट्र सध्या दुःखामध्ये आहे. महाराष्ट्र सावरतोय. पवार कुटुंबीय अजूनही दुःखामध्ये आहे. त्यांना सावरण्याला य यश, बल, शक्ती मिळो. परंतु इथे मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांच्या जागी उपमुख्यमंत्री कोण होणार आणि त्यांची पदं अर्थमंत्री, उत्पादन शुल्कमंत्री ही खाती कोणाकडे असणार याबाबतची सगळ्यात मोठी बातमी आणि शपथविधी होणार या तारखेला सगळ्यात मोठी घडामोड आपल्यापर्यंत पोहोचते आहे. कोण होणार अजितदादांचे वारसदार, सगळ्यात मोठी घडामोड. तेव्हा आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये आताची या घडीची सगळ्यात मोठी घडामोड सध्या आपल्यापर्यंत पोहोचते आहे. महाराष्ट्रामध्ये अजित पवारांचा मृत्यू झाल्याच्या नंतर, अजित पवार आपल्यातून निघून गेल्याच्या नंतर राज्यामध्ये वेगवान घडामोडी घडायला सुरुवात झाली आहे. अजित पवारांच्या जाण्याने पवार कुटुंबीय अजूनही दुःखाच्या महासागरामध्ये डोहामध्ये आहे. मात्र अजित पवारांच्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी मात्र मुंबईत येऊन फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे की कोण होणार मंत्री, कोण होणार उपमुख्यमंत्री, अशा प्रकारच्या बातम्यांसाठी त्यांनी थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज मुंबई येथे तब्बल एक तास बैठक घेतली. या बैठकीमध्ये निर्णय झाला आणि मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सगळ्यात मोठी कलाटणी मिळणारी ही घटना अजित पवार यांच्या जाण्यानंतर अर्थमंत्री, अर्थ खातं कोण सांभाळणार, या वर्षीचा अर्थसंकल्प कोण सादर करणार आणि यासह पवार घराण्याचा वारसदार कोण असणार, या सगळ्या घडामोडींना महाराष्ट्राचं काहूर अतिशय अतिशय सुरू झालं होतं. परंतु सध्या मात्र एक घडामोड समोर येते की उपमुख्यमंत्री पद, त्यानंतर मोठी पदं कुणाकडे राहणार. मित्रांनो, सध्या राज्य संकटामध्ये आहे, महाराष्ट्र संकटामध्ये आहे, अर्थ खातं संकटामध्ये आहे. अर्थ खात्याला सावरायचं, त्याला अजित पवारांचीच गरज होती. अजित पवारांनी एवढा अर्थ खात्याचा आजपर्यंतचा अनुभव राज्यातील एकाही नेत्याला कधीच नव्हता आणि अजित पवार आज आपल्यामध्ये नाहीत. खरंच महाराष्ट्राची ही सगळ्यात मोठी हानी आहे. महाराष्ट्र संकटामध्ये असताना दादांनी सोडून जाणं आणि महाराष्ट्राच्या जनतेला सोडून जाऊन दादा खूप लांब जाऊन बसलेत. परंतु मत मित्र मित्रांनो, सध्या मात्र त्या हालचाली सुरू झाल्यात. आज अजित पवारांच्या सावरण्याचा कार्यक्रम त्यांच्या बारामती येथे विद्या प्रतिष्ठानच्या मैदानामध्ये रंगला गेला होता. दादांचे सर्व सहकार्य होते. आदरणीय शरद पवारांपासून ते सगळे महत्त्वाचे पदाधिकारी, महत्त्वाचे ने नेते सहकारी उपस्थित होते. मात्र अजित पवारांच्या मंत्रिमंडळातील एकही मंत्री त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. यांना यायचं होतं मुंबईला मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीला. परंतु एवढा मोठा धक्का बसला असताना, महाराष्ट्र एवढ्या मोठ्या संकटामध्ये असताना, पवार कुटुंबीय संकटामध्ये असताना काही नेत्यांना अजित पवारांच्या दशक्रियेपर्यंत देखील थांबावंसं वाटत नाही. ही कोणची ही कोणती मैत्री आहे? अशा प्रकारच्या उद्विग्न प्रतिक्रिया सध्या सोशल मीडियावरती येताना जाणवत आहेत मित्रांनो. परंतु या घडीची महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून आलेली सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्रीपदाची जागा रिकामी झाली आहे. या जागेवरती आता कुणाची वर्णी लागणार याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सगळ्याच मंत्र्यांचं लक्ष लागलंय. प्रफुल्ल पटेल देखील या पदासाठी सध्या आग्रही आहेत का, ही देखील महत्त्वाची बाब म्हणावी लागेल. आजच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ यांनी सुनेत्रा पवार यांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आल्याची चर्चा बारामतीमध्ये सुरू झाली होती. राष्ट्रवादीची कमान सुनेत्रा पवार यांनी हातात घ्यावी आणि त्यांनी मोठं पद सांभाळावं, ते म्हणजे राज्याचं उपमुख्यमंत्री पद त्यांनी सांभाळावं, यासाठी राष्ट्रवादीचे नेते प्रयत्न करत आहेत. त्यामुळे या घडामोडींकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान अजित पवार यांच्या नंतर सुनेत्रा पवार यांनाच उपमुख्यमंत्री करावं अशी मागणी अजितदादा समर्थकांनी बारामतीमध्ये केली आहे. अजित पवार यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केल्यानंतर बारामतीमधील अजितदादांनी अजितदादा प्रेमींनी ही भावना व्यक्त केली आहे. सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्रीपद केलं तर उपमुख्यमंत्री पदावरती सुनेत्रा अजित पवार हे नाव कायम राहील असं सांगतानाच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत देखील आता सर्व पवार कुटुंबाने एकत्र येऊन निर्णय घ्यावा अशी भावनाही कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. अजितदादांची जागा कोणीही भरून काढू शकत नाही, मात्र कुटुंबाने चर्चा करून नेतृत्व ठरवावं असे मत कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बारामती मंत्रालयावर झालेल्या अपघातातून त्यांचा मृत्यू झाला. मात्र सध्या आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवार यांच्या स्थानी कोण उपमुख्यमंत्री होणार याची सगळीकडे चर्चा होती आणि आता शेवटून एक नाव पुढे आले ते म्हणजे सुनेत्रा अजित पवार ह्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री होतील आणि त्यांनाच शपथ घेण्यासाठी सगळेच आग्रही करतील. ही या घडीची महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी घडामोड आपल्यापर्यंत आल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे सुनेत्रा पवार सध्या दिल्लीमध्ये राज्यसभेवरती खासदार आहेत, तेव्हा त्यांना दिल्लीतील राज्यसभेचा खासदारकीचा राजीनामा द्यावा लागेल. राजीनामा दिल्याच्या नंतर त्यापदी मात्र अजित पवारांचे ज्येष्ठ चिरंजीव पार्थ पवार यांची राज्यसभेवरती नियुक्ती करावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. यामुळे पार्थ पवार यांना दिल्लीमध्ये राज्यसभेवरती घेऊन त्यांना खासदार केलं जाईल अशी शक्यता आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या आई म्हणजे अजित पवारांच्या मिसेस सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री होतील. या दोन पदांमध्ये अजित पवारांच्या सहकाऱ्यांनी ही सगळ्यात मोठी भावना व्यक्त केली आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये आपणास काय वाटतंय? महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी अजित पवारांच्या जागी आपल्याला कोणता नेता उपमुख्यमंत्री व्हावा याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपण देखील आपल्या मनातील भावना आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार यांचं नाव अगदी योग्य आहे, या मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तेव्हा थांबूया इथेच, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.